3 किलोमीटर रस्ता बांधकामाकरता सभापती महोदय संरक्षण द्या मला, बघा सगळेच बोलतायत, मग काय होते मूळ मुद्द्यावरून लक्ष विचलित होतं माझं.
पूर्ण संरक्षण दिलेलं आहे, तुम्ही थेट प्रश्न विचारा.
मी हक्क थांबा. सन्माननीय सभापती महोदय, अकोला जिल्ह्यातील पारस औष्णिक केंद्राच्या CSR निधीतून बांधलेल्या 3 किलोमीटर रस्त्याच्या, जरा मला संरक्षण द्या सभापती महोदय, प्रश्न विचारत असताना इतर सदस्यांनी बोलू नये. 3 किलोमीटर रस्ता बांधकामाकरता सभापती महोदय संरक्षण द्या मला, बघा सगळेच बोलतायत, मग काय होते मूळ मुद्द्यावरून लक्ष विचलित होतं माझं.
पूर्ण संरक्षण दिलेलं आहे, तुम्ही थेट प्रश्न विचारा.
मी हक्क थांबाव काळे साहेब. 14.5 कोटी रुपये 3 किलोमीटरच्या रस्त्याला, अशा प्रकारचा एक अजब प्रकार पारस औष्णिक विद्युत केंद्राच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेसमोर आज या माध्यमातून मला आणायचा आहे. सभापती महोदय, उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलंय, आता 2/9/2025 व 23/9/2025ला जे पत्र मी या संबंधित कामाकरता पारस औष्णिक केंद्राच्या अधिकाऱ्यांना पाठवलं, त्यामध्ये मला जे उत्तर आलं, डागडुजी करता, म्हणजे डागडुजी हा शब्द वापरला गेला. आपण स्वतः एक सर्क्युलर आता काढलेला आहे विधिमंडळ सदस्याकरता की आम्हाला आणि आमच्या पत्राला सन्मानानं समोरच्या अधिकाऱ्यांनी उत्तरं द्यावीत. आता प्रश्न असा आहे की 3 किलोमीटरच्या रस्त्याकरता एकतर तुम्ही उत्तरात कबूल केलेलं आहे की हा रस्ता नादुरुस्त झालेला आहे, म्हणजे तो पाण्यामुळं बांधकामाधीन रस्त्याचे नुकसान झालेलं आहे, हे आता उत्तरात कबूल केलेलं आहे. आणि उत्तरात असंही लिहिलेलं आहे, उपलब्ध माहिती दिलेली असून अंतिम चाचणी अहवाल अद्याप प्राप्त झालेला नाही. यामध्ये अंतिम अहवाल जर प्राप्त झाला नसेल, तो प्रलंबित आहे, तर संबंधित रस्त्यावर 3 किलोमीटरला 14.5 कोटी रुपये जे खर्च झाले किंवा खर्च झाल्याचं दाखवण्यात गेलं, तर मटेरियल किंवा सामान त्या ठिकाणी जे आहे ते कशाच्या आधारावर ठेवलं गेलं? टेस्टिंग लॅब असणं तिथं अत्यावश्यक होतं, ते टेस्टिंग लॅब तिथं दिसत नाही. IRCच्या द्वारे प्रिव्हेंट डिझाईन करणं अनिवार्य होतं. आपल्या कार्यारंभ आदेशानुसार construction of bituminous treatment road म्हणजे डांबराचे मिश्रण करून रस्त्यावर पसरवणे, याला डागडुजी केल्याचं उत्तर जर संबंधित अधिकारी देत असतील आणि 3 किलोमीटरवर 14.5 कोटी रुपयाची डागडुजी फक्त 3 किलोमीटरसाठी दाखवल्या गेली असेल, तर हे प्रकरण अत्यंत भयंकर आहे. मी संबंधित अधिकाऱ्यांना पारस औष्णिक विद्युत केंद्राच्या वारंवार पत्रव्यवहार केला, माझ्या पत्राला केराची टोपली दाखवल्या गेली, संबंधित अधिकारी फोनवरही बोलायला तयार नाही आहेत आणि ज्यावेळेस ही वस्तुस्थिती समोर आली की खोटी माहिती आम्हाला पुरवल्या गेलेली आहे, असा माझा स्पष्ट आक्षेप आहे. त्यामुळं या प्रश्नाच्या अनुषंगानं मी तीन प्रश्न आपल्याला विचारतोय की या मुद्द्यानुसार मुख्य अभियंता, कार्यकारी अभियंता, कनिष्ठ अभियंता यांच्यावर निलंबनाची कारवाई करणार आहात का? संबंधित शासकीय कंत्राटदार AM Kothari यांनी 3 किलोमीटरच्या रस्त्याकरता 14.5 कोटी रुपये कसे खर्च केले, कोण्या आधारावर खर्च केले, त्याची क्वालिटी काय? जर त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात तिथे गैरव्यवहार केला तर त्याला तुम्ही ब्लॅकलिस्ट करणार आहात का? आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न, पारस औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य अभियंता सिव्हिल, maharashtra राज्य वीज निर्मिती कंपनी, मुख्य अभियंता पारस औष्णिक विद्युत केंद्र आणि हे जेवढे अधिकारी आहेत यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी जो